नमस्कार. देशाच्या राजकारणामध्ये असे अनेक नेते आहेत ज्यांचा जनमानसावर अत्यंत मोठा असा प्रभाव आहे, परंतु काही नेते असे आहेत जे ज्यांच्या ज्या नेत्यांच्या भोवती एक गूढत्वाचं वलय आहे. अशा नेत्यापैकीच एक म्हणजे amit shah. Amit shah यांच्याबरोबर यांच्याबद्दल बरीच उलटसुलट चर्चा सुरू असते. त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल अनेक बरेचसे पैलू असे समोर आलेले नाही आहेत, मात्र काही पैलू असे आहेत जे पुस्तकातून आता समोर आलेले आहेत. आता आपण ज्या लेखकांशी बोलणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून amit shah आणि त्यांच्या जीवनाबद्दल आपण जाणून घेणार आहोत, ते माझ्यासोबत आहेत देवेंद्र राक्षे सर. यांनी amit shah आधुनिक चाणक्य या नावाचं अतिशय चांगलं असं पुस्तक लिहिलेलं आहे. मराठीमध्ये amit shah यांच्याबद्दल लि अशा पद्धतीने लिहिलं गेलेलं मला वाटतं कदाचित पहिलं पुस्तक असेल आणि आता या पुस्तकाची इंग्रजी आवृत्ती देखील येणार आहे. amit shah यांच्या जीवनचरित्राचा अतिशय सूक्ष्मतेने अभ्यास केलेले देवेंद्र राक्षे यांच्यापेक्षा amit shah यांच्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीनं कोण सांगू शकतं. तर आज आपल्यासोबत सर आहेत, आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि त्यांच्याकडून amit shah यांची आजवरची वाटचाल आणि पुढे कशा पद्धतीनं amit shah यांचं राजकारण असेल याबाबत आपण चर्चा करणार आहोत, संवाद साधणार. सर, स्वागत आहे.
नमस्ते.
माझा पहिलाच प्रश्न आहे, amit shah यांच्याबद्दल मला जी माहिती आहे त्यानुसार असं आहे की amit shah एका सधन कुटुंबामधून येतात. मग एक सधन कुटुंबामध्ये असणारा व्यक्ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी कशा पद्धतीनं जोडला गेला आणि रस्त्यावरती काम करणारा कार्यकर्ता कसा बनला?
मुळात त्याच्या मागची एक प पार्श्वभूमी अशी आहे की amit shah यांचं घर आहे धार्मिक प्रवृत्तीचं.
हम्म.
अमित शहांचे आजोळ, दोन्हीकडचं आजोळ हे संस्थानिक कुटुंबांशी निगडीत होते, संस्थानिकांशी निगडीत.
बरं.
ते स्वतःही मूळचे संस्थानिक असे आणि त्या दृष्टीने त्यांची संपत्ती आजोळकडनं, दोन्ही आजोळकडनं त्यांना मिळालेली.
हम्म. हम्म, हम्म.
त्यांच्या घरामध्ये योगी अरविंदजी यायचे आणि योगी अरविंद ज्या खुर्चीमध्ये बसायचे ती खुर्ची आजही अहमदाबादच्या त्यांच्या घरामध्ये पूजली जाते.
बरं. बरं.
नित्य नित्यपूजा त्या त्या खुर्चीची केली जाते.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अमित शहांवरती त्यांच्या आईवडिलांचे संस्कार, आजोबांचे संस्कार, आजीचे संस्कार हे लहानपणापासून होते.
बरं.
त्यांची आई गांधी भक्त.
बरं.
हे गांधी विचारांचे संस्कार हे अमित शहांवरती आले. ते कसे आले आपण मुलाखतीमधनं पुढच्या भागात, पुढच्या ह्याच्यात पाहूयात, प्रश्नांच्या उत्तरात पाहूयात ते.
हम्म. हम्म.
अमित शहांचे मूळ संस्कार अमित शहांवरती संघाचे झाले. लहानपणापासून ते संघामध्ये, संघाच्या शाखेमध्ये जात होते.
हम्म.
कॉलेजमध्ये आल्यानंतर अमित शहांनी अभाविपबरोबर त्यांचा संबंध आला आणि पूर्ण काळ ते अभाविपमध्ये अहमदा अगदी अहमदाबाद जिल्ह्याचे अभाविपाचे प्रमुख इथपासून त्यांनी काम त्यांचं सुरू केलं.
हम्म. आपण सुरुवातीच्या जीवनामध्ये सर म्हणजे भाजपचा कार्यकर्ते म्हणून काम करत असताना अमित शहांनी अगदी छोटी छोटी कामं केली, जसं की वॉल पेंटिंग असू द्यात किंवा जे पडेल ते कामं केले. मग जो माणूस अशा पद्धतीनं एका सदन घराण्यातून आलेला आहे तो माणूस अशा पद्धतीने एवढा डाऊन टू अर्थ कसा, परिवर्तन कसं झालं? म्हणजे संघाचे संस्कार हे मान्य आहे, परंतु कुटुंबानेही
हे स संघाचे संस्कार आणि प्रत्येक गोष्ट स्वतः करायची. संघामध्ये जे संस्कार सांगितलं जातं की जे जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी पूर्णपणे पाड पार पाडायची, हे जे त्यांचे संस्कार होते हेच कुठेतरी आपण टीमचा भाग झालो पाहिजे. टीममध्ये काम करताना, समूहामध्ये काम करताना आपण कुठलाही मी नेताच असेल, मी फक्त विचार करणारा विचारवंतच असेल किंवा मी तर कार्यकर्ता म्हणून पण काम केलं पाहिजे, कार्य पण केलं पाहिजे आणि पडेल ती काम म्हणजे सतरंजी उचलण्याचं काम पण आपण केलं पाहिजे. हे कोणीतरी करणं गरजेचं आहे. मग आपण करणं का करायला का कामी कमी मागे पडायचं? तर कुठलेही जे पडेल ती आज्ञा स्वीकारायची, पडेल ते काम स्वीकारायचं, हे संघाचे संस्कार हेच मुळात त्यांचे त्यांच्या आजही त्यांच्या मनामध्ये रुजलेले आहेत.
बरं, मग आता याच्यामध्ये नरेंद्र मोदी आणि amit shah हे एक अतूट नातं बनलेलं आहे. कोणी गुरु शिष्याचं नातं म्हणतं, कोणी त्यांना रामलक्ष्मणाची जोडी म्हणतं, कोणी चंद्रगुप्त चाणक्याची जोडी म्हणतं. तर ह्या दोघांच्या सुरुवातीचा कालखंड कसा राहिलेला आहे, त्यांची भेट कशी झाली आणि सुरुवातीला ते एकमेकांशी कसे जोडले गेले?
हे मुळात शाखेच्या ठिकाणी संघस्थानावरतीच अमित शहांची आणि नरेंद्र मोदींची ओळख झाली.
हम्म.
आणि संघाच्या प्रचारकांचं एक वैशिष्ट्य असतं. मोदी तेव्हा प्रचारक होते.
हम्म.
प्रचारक हे तिथे संघस्थानावरती शिक्षक म्हणून मानले जातात.
हम्म.
या शिक्षकांचं कार्यकर्त्यांवरती, कार्यकर्ते म्हणजे स्वयंसेवकांवरती एवढं बारीक लक्ष असतं की त्यांचं ग्रूमिंग, नर्चरिंग हे सगळं त्यांच्या देखरेखीखाली होतं.
हम्म. हम्म.
मग अशा स्वयंसेवकाला जो होतकरू असेल, ज्याच्यामध्ये काही पोटॅन्शियल दिसतंय, अशा स्वयंसेवकाला तो शिक्षक, तो प्रचारक सगळ्या प्रकारचे संस्कार देतो.
हम्म.
त्याला धीट बनवतो, त्याला सभाधीट बनवतो, त्याला वेगवेगळ्या परिस्थितीत कसं वागवायचं हे शिकवतो. त्याचे शारीरिक क्षमता, मानसिक क्षमता, नंतर बौद्धिक क्षमता कशा वृद्धिंगत होतील आणि हा चांगला स्वयंसेवक आणखी चांगला स्वयंसेवक कसा बनेल आणि पुढे त्याच्यातले नेतृत्वगुण पुढे येऊन हा जबाबदारी कशी होईल, हा पुढे प्रचारक कसा होईल, याची सगळ्याची पेरणी तो प्रचारक करत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
नरेंद्र मोदी हे प्रचारक असताना ही सगळी पेरणी हे एक अमित शहांचे गुण हेरून त्यांनी अमित शहांमध्ये पेरणी करणं सुरुवात केलं.
मोदींनी अमित शाह अमित शहांमधले गुण हेरले, परंतु अमित शहांनी मोदींचा विश्वास कसा जिंकला? कारण तुम्ही सांगताय की अमित शहांना मोदी हे गुरुस्थानी असल्याप्रमाणे आहेत, तर मग शेवटी कसं आहे, कोणतंही नातं हे विश्वासावरती असतं. मग अशा परिस्थितीमध्ये विश्वास कसा जिंकून घेतला?
बेसिकली संघात एक सांगितलं जातं की संपर्क, त्याच्यानंतर संवाद, त्याच्यानंतर सहवास यांचं एक सातत्य ठेवलं पाहिजे.
संवाद. हम्म. हम्म.
संपर्क, सहवास आणि सहकार्य या सातत्यातून त्या माणसाचे आपले ऋणानुबंध वाढत जातात आणि मग गुरु शिष्यांची जी जोडी आहे ती तिथे एक नातं बळकट होत जातं.
हम्म. हम्म.
आणि अमित शहांना संघाचे संस्कार झाल्यामुळे त्यांच्या प्रत्येक खेळामध्ये तर त्यांचा तो विकास घडत गेला.
हम्म.
म्हणजे क्रिकेट असेल किंवा दुसरा कुठलाही मैदानी खेळ असेल त्याच्यामध्ये सं सांघिक भावना कशी डेव्हलप करायची हे मुळातच संघातल्या रोजच्या शाखेच्या चा चालनामधनं त्या शाखेमध्ये जाण्यामुळे अमित शहांमध्ये डेव्हलप झाली आणि त्यालाही कारणीभूत नरेंद्र मोदी बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म. तुम्ही
नरेंद्र मोदींचे संस्कार कसे घडले ते हे सांगण्याचं एक छोटंसं उदाहरण देतो की अमित शहा यांचं जे धार्मिक वातावरण घरामध्ये होतं त्याच धार्मिक वातावरणात त्यांच्यावरती फलज्योतिषाचा एक पगडा त्यांच्या मनावर बसला.
हम्म. हम्म. बरं.
बरं, फलज्योतिषाचा अमित शहाने नुसतं फॉलो केलं नाही किंवा नुसतं कुणाकडनं ते जाणून घेतलं नाही, तर अमित शहाने स्वतः फलज्योतिषावरती भाकीत करस कसं करायचं किंवा फलज्योतिषाचा अभ्यास कसा करायचा हे स्वतः त्याने स्वतः डेव्हलप केलं.
हम्म. हम्म.
मोदींची कुंडली, मोदींच्या डिटेल्स सगळे कुंडलीतले हे अमित शहांना त्यामुळे पहिल्यापासून पाठ होते.
हम्म.
तर त्यांनी हेरलं होतं त्या कुंडलीचा अभ्यास केल्यानंतर फलज्योतिषाच्या त्यांच्या अभ्यासावरती मोदींना एकदा त्यांनी सांगितलं.
हम्म.
मोदींना ते बडाबाई म्हणतात, म्हणजे आजही ते बडाबाई म्हणतात, मोठाबाई म्हणतात, बडाबाई नाही गुजराती भाषेत त्याला मोठाबाई म्हणतात, तर ते आजही म्हणतात मोठाबाई.
हम्म.
ते ते एकदा असेच मोदी जेव्हा दिल्लीमध्ये अटल बिहारी वाजपेयींबरोबर काम करत होते, अटल बिहारी वाजपेयी तेव्हा प्र पंतप्रधान होते आणि अटल बिहारी वाजपेयींच्या घरातली जी बारीक सारीक सगळी पडेल ती कामं मोदी करायचे आणि फावल्या वेळात जेव्हा ते अहमदाबादमध्ये यायचे तर अहमदाबादमध्ये त्यांना अमित शाह भेटायचे.
हम्म. हम्म. हम्म.
ते ज्या कुठल्या हॉटेलमध्ये भेटायचे ते हॉटेल मी पाहून आलो.
बरं.
एक छोटंसं जुनं पुराणं ते जुन्या पद्धतीचं रेस्टॉरंट, तिथे चहा पीत बसायचे.
रेस्टॉरंट टाईप. बरं. हम्म.
समोरासमोर बसलेले असताना अमित शहाने एकदा सांगितलं की मोटाभाई आपको मुझे पी एम के कुर्सी में देखना है.
हम्म.
तर त्या मोदींना ते सगळं हास्यास्पद वाटलं.
बरं.
तेव्हा अमित शाह कोण होते? तर तेव्हा अमित शाह एक आमदार होते, गुजरातच्या विधानसभेमध्ये निवड निर्वाचित असलेले एक निवडून आलेले एक आमदार होते.
बरं. हम्म.
आणि असा आमदार अशा आपल्या गुरुला केवळ गुरुच्या प्रेमापोटी बोलत असेल की नाही मोटाभाई आपको पी एम के कुर्सी में बैठना है, तर मोदींना वाटलं की आपण म्हणतो ना की अरे काय सकाळपासून कोणी भेटलं नाही का, हे काय माझी काय अशी चेष्टा चालवली आहे, मग माझ्या माझ्यावर काय विनोद करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
तसं त्या पद्धतीने मोदींनी ते हसण्यास्पद हास्यास्पद आहे असं दाखवून हसण्यावारी नेलं. पण अमित शाह सिरियस होते.
हम्म.
अमित शहानी सांगितलं नाही, मी तुम्हाला पंतप्रधानांच्या खुर्चीवरती पाहणारच आहे.
हम्म.
तर हा जो आत्मविश्वास अमित शहांमध्ये, जेव्हा मोदी कोणीच नव्हते, म्हणजे मोदींनी तेही सांगितलं की अरे बाबा मी कुठल्याही इलेक्शनला उभं राहिलेलो नाही, साध्या सोसायटीच्या इलेक्शनला मी उभं राहिलो नाही, ग्रामपंचायत नाही, कुठल्याही नगरपालिका नाही आहे, मला निवडणुकीचा अनुभवच नाही, मी लोकांसाठी काम करणारा माणूस आहे, लोकांच्या सतरंज्या उचलणारा माणूस आहे, माझ्यासाठी कोणी असं काही करेल किंवा मी उभा राहील आणि मला लोक मत देतील हे मला काही माहिती नाही आहे आणि तसा मला आत्मविश्वास पण नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
दूर दूरपर्यंत ही शक्यतासुद्धा मला मना मनात येत नाही की मी निवडून निर्वाचित होऊन असा कुठला तरी सदस्य बनेल. आणि तू तर सांगतो मुख्यमंत्री नाही, आमदार नाही, खासदार नाही, डायरेक्ट पंतप्रधानाचे मला जे सांगतो ते मला मुळातच हास्यास्पद वाटतं, असं मोदींनी स्पष्टपणे सांगितलं.
हम्म.
पण amit shah हे त्या त्यांच्या विधानावरती ठाम होते.
हम्म.
आणि आज असं दिसतं इतक्या वर्षानंतर की अमित शहाने जेव्हा मोदी कोणीच नसताना जे केलेलं भाकीत होतं ते खरं झालं आणि ते खरं होण्यामध्ये बऱ्याच अंशी amit shah यांचा पण सहभाग होता, हे आपल्याला आता नाकारता येत नाही.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
म्हणजे थोडक्यात काय की amit shah आणि मोदींमधला जो भावबंध आहे तो या एका प्रसंगाने सिद्ध होतो, हे एक झालं.
हम्म. बरं. हम्म.
दुसरी गोष्ट, या निमित्ताने मी जे पुस्तकाला नाव दिलं आधुनिक चाणक्य, तर इथे एक थोडंसं गमतीदार आहे.
हम्म.
चाणक्य हा शिक्षक होता, चाणक्याचा चंद्रगुप्त हा शिष्य होता.
बरोबर. हम्म.
चंद्रगुप्ताला चाणक्याने निवडलं. इथे उलटं झालेलं आहे की चाणक्य हा शिष्य आहे या आत्ताच्या काळामध्ये आणि ते शिष्य म्हणजे amit shah, आणि त्यांचा जो गुरु आहे त्या गुरुला या शिष्याने चंद्रगुप्त केलं आहे.
बर. बर. बर.
म्हणजे हे वेगळ्या प्रकारचं एक उदाहरण आपल्याला म्हणता येईल.
<laughs> बरोबर.
आणि चाणक्याच्या गोष्टीमध्ये एक जाणवतं आपल्याला की चंद्रगुप्त कोणी नसताना एका गवळ्याच्या मुलाला केवळ तो खरं बोलला.
हम्म.
एक प्रसंग असा होता की चाणक्य विष्णुजित विष्णुगुप्त आर्य जो चाणक्य नावाने फेमस होता, तर तो शिक्षक रस्त्याने चालला होता आणि एका वाड्यामध्ये, एका घरामध्ये एक वाद चालला होता आणि एक लहान मुलगा, त्या मुलाची बहुधा आई असेल आणि तिचा भाऊ होता.
हम्म. हम्म.
त्या संवादावरनं कळत होतं की त्या बाईचं आणि त्या माणसाचं नातं बहीण भावाचं होतं.
हम्म.
आणि तो मुलगा सांगत होता, आई आई मामाला काही बोलू नको, मामा आज खोटं बोललाच नाही.
हम्म.
आता आई म्हणे, तू तू आत्ता जन्माला आलाय, माझ्या पोटचा तू पोर आहेस, तू काय सांगतो मग तुझा मामा खोटं बोलणार नाही?
हम्म. हम्म.
तुझ्या मामाला मी तुझ्या जन्माच्या आधीपासून ओळखते, तो माझा भाऊ आहे, हा खोटं बोलल्याशिवाय राहणारच नाही.
हम्म. हम्म.
नाही म्हणे, तो तू म्हणतेस ते बरोबर आहे, तो खोटं बोलतो, पण आज तो खोटं बोलला नाही.
बर.
तर तो मामाला भीती वाटायला लागली, आपला भाचा आपलं काय बिंग बाहेर काढेल सांगता येत नाही. तर तो त्याचा तोंड दा तोंड दाबायचा प्रयत्न करत होता.
हम्म. हम्म.
तर आईमध्ये आले, बोलू दे बोलू दे, त्याला काहीतरी बोलू देत, काहीतरी तो सांगतोय.
हम्म.
मग त्या मुलाने सांगितलं की आज मामाने शप माझी शपथ घेऊन सांगितली. आई आईचा ओरडा सुरू झाला, अरे बापरे, माझ्या मुलाची शपथ घेतली, हा खोटं बोलणार, माझ्या मुलाच्या जीवावर
हम्म.
उठला.
हा उठला आहे.
हं.
तर तर मुलाने सांगितलं की मामाने आज सांगितलं की मी पाण्या दुधामध्ये पाणी टाकलंच नाही म्हणून, आणि ते खरं होतं.
हं. बरं.
म्हणजे कसं शक्य आहे, हा माझा भाऊ मला माहिती किती लबाडी करतो, हा दुधात पाणी टाकल्याशिवाय याचा धंदाच होणार नाही, याला पैसे तसेच मिळतात आणि तसाच तो कमवतो.
हं. हं. हं.
नाही म्हणे, आज मामाने खरंच तसं केलं, मामाने पाण्यामध्ये दूध टाकलं, त्यामुळे त्याने जी घेतलेली शपथ ही खरी खरी होती, खोटी नव्हती ती.
खरे ठरले. बरोबर.
तर हे मुलाचं हे चातुर्य किंवा मुलाच्या न्यायबुद्धी म्हणा किंवा त्या मुलाची तर्कसंगती हे चाणक्याने जाणलं आणि त्या क्षणी ठरवलं की आपल्याला राज्यक्रांतीसाठी जो योग्य राजा निवडायचा आहे तो हाच आहे, आणि चंद्रगुप्ताला निवडलं.
हं. हेरलं. हं. बरं.
आता इथे वेगळं आहे, इथे चाणक्य amit shah आहेत, आपल्या गुरुला त्यांनी हेरलंय, तो चंद्रगुप्त म्हणे भा भावी काळचा भारताचा चंद्रगुप्त असेल आणि तो भारताचा पंतप्रधान बनेल.
हं. हं. बरं. हं.
तर ही गोष्ट मला थोडीशी छास जास्त सुरस आणि थोडी गमतीदार पण वाटते की इथे चाणक्य स्वतः शिष्य आहे आणि आपल्या गुरुला मात्र तो चंद्रगुप्त करतोय, आणि आपल्या मनीचं जे इप्सित आहे किंवा आपलं जे ध्येय आहे ते व्यवस्थित साध्य करून बरोबर आपल्या गुरुला चंद्रगुप्ताच्या सा जागी सम्राटपदी म्हणजे आजच्या काळातल्या पंतप्रधानपदी बसवलेलं आहे.
हं. बरोबर. हं. हं. हं.